काजल माझं नाव काजल आहे आणि सासूडला राहते इकडे आल ते आत्याच्या घरी इकडे पोटात दुखायला लागलं दवाखान्यात ते मी दाखवायला म्हणते तुम्ही सातारा जावा डिलव्हरीला सातारा जाऊन तुम्ही विसरा त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली अँब्युलन्स पाठवलं इकडे डिलिव्हरी केली तीन पहिले बाळ होत सिजरिंग केलं मग चार बाळ होते त्या मंदिरिका आता काय किती आपत्ती आहेत आणि मुली किती आहेत एकूण सात मुली दोन मुली पाच आम्ही कशी आहे तब्येत चांगली आहे माझं नाव विकास आहे मंडळीचं नाव काजेल आहे मी राहतो इथं आलेला आत्ताच्या घरी आता म्हणजे राह चार पाच दिवस मग आपण दवाखान्यात बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक मी सासवडून इकडे आलो सताराला तर इथं दवाखान्यात होते बायको बायकोला तर आतमध्ये नेली डिलिवरी झाली म्हणजे पाच दहा मिनटं वेळ तर मी इथं पोहोचलो साई बी कारासाठी बायकोमधली चालते बरे तर मी इथं पोहोचलो तर डिलिव्हरी झाली बायकोची एक मुलगा आणि चार मुली झाली पहिले तीन होते एक मुलगा आणि दोन मुलं होती आता तर आता चार मुलं झाली म्हणजे टोटल एक पोरगा आणि तीन पुरी टोटल मंडळाला आता बरं आहे जरा चांगले दवाखाने बी चांगले जरा सुविधा बरी येतं चांगली आहे मस्त येतं खाणं पिणं टाइमवर येत चहा बी येतो टाइमवर